नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. मागील व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची माहिती घेतली. या अभियानाची उद्दिष्ट काय काय आहे, त्यानंतर या अभियानाचा सर्वसामान्यांना फायदा काय होणार आहे याबाबत माहिती घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातील जे महत्त्वाचे 8 घटक आहेत आणि या 8 घटकांमध्ये गुणांची विभागणी कशी होणार आहे याबाबतची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत एकूण 8 विषय आहेत आणि 8 विषयांची 100 गुणांमध्ये विभागणी केलेली आहे. तर कोणत्या घटकाला कोणत्या विषयाला किती गुण आहेत ते आपण बघूया. तर पहिला जे आहे Good Governance, सुशासनयुक्त पंचायत, याच्यासाठी एकूण 16 गुण आहेत. त्यानंतर 2 नंबरचं जे आहे ते आहे सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकवर्गणी, याच्यासाठी 10 गुण आहेत. त्यानंतर 3 नंबरचं जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव यासाठी देखील 19 गुण आहेत. त्यानंतर 4 नंबरचं जे आहे मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, त्याच्यासाठी 6 गुण आहेत. त्यानंतर आहे 5 नंबरचा विषय जो आहे गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, यासाठी 16 गुण आहेत. आणि सर्वाधिक गुण ज्या घटकाला आहे तो आहे 6 नंबरचा जो विषय आहे उपजीविका विकास व सामाजिक न्याय, याला तब्बल 23 गुण आहेत. आणि 7 नंबरचं जे आहे लोकसहभाग, श्रमदान, इतर माध्यमातून लोक चळवळ निर्माण करणे, यासाठी 5 गुण आहेत. आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे यासाठी 5 गुण आहेत. तर असे 8 विषय आहेत आणि 100 गुणांना विभागणी याची केलेली आहे. आपण एक एक विषय आता डिटेलमध्ये घेऊया. तर पहिला जो आहे Good Governance, सुशासनयुक्त पंचायत, याच्यामध्ये उपमुद्दे जे आहेत 1 ते 12 उपमुद्दे आहेत आणि काही जे मुद्दे आहेत त्यांना पूर्ण 1 मार्क्स आहेत आणि काहींना अर्धा मार्क आहे. म्हणजे बघा किती अटीतटीची ही लढाई होणार आहे. गावागावांमध्ये स्पर्धा निर्माण झालेली आहे आणि अर्ध्या अर्ध्या मार्कांवरून देखील आपलं बक्षीस दुसरं कोणी घेऊ शकतं. त्यामुळे अर्ध्या अर्ध्या मार्काकडे सुद्धा आपण दुर्लक्ष करता कामा नये. ग्रामपंचायत अधिकारी असतील, सरपंच महोदय असतील, सर्वांनी अगदी अर्ध्या अर्ध्या मार्काचं सुद्धा नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. तर पहिला जो मुद्दा आहे तो आहे लोकाभिमुख प्रशासन. तर यामध्ये जे आहे ग्रामपंचायतमार्फत दिल्या जाणाऱ्या ज्या सर्व सेवा आहेत तर त्या ऑनलाईन पद्धतीने आपल्याला द्यायच्या आहेत आणि त्यासाठी 1 मार्क हा निश्चित केलेला आहे. त्यानंतर जो दुसरा आहे नागरी सेवा सुविधा केंद्र, ग्रामपंचायतकडील आपले सरकार सेवा केंद्र सक्षम करून नागरी सुविधा उपलब्ध करून देणे, तर यासाठी 1.5 मार्क आहे. तर त्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने 7/12 उतारा, खाते उतारा, प्रॉपर्टी कार्ड इत्यादी जे आहे. त्यानंतर B2C सेवा आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या आहेत. त्यानंतर आहे तक्रार निवारण. तर ग्रामपंचायत कार्यालयात छोटीशी तक्रार पेटी असावी, तक्रार रजिस्टर असावं आणि त्यामध्ये ज्या काही नागरिकांचे अर्ज प्राप्त होतील तर त्याचं निराकरण करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने अर्धा मार्क यासाठी राखीव आहे.
त्यानंतरचं आहे ग्रामपंचायतची वेबसाईट, त्यासाठी देखील अर्धा गुण आहे आणि वेबसाईटवरती माहिती प्रसिद्ध करणे यासाठी अर्धा गुण आहे. तर अशा पद्धतीने एक मार्क हा वेबसाईटशी संबंधित आहे. त्यानंतर आहे CCTV बसवणे. ग्रामपंचायत हद्दीत एकूण किती कार्यक्षेत्रात CCTV स्थापन केलेले आहे. आणि त्यानंतर 1.6 हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रामपंचायतचे 1 ते 33 नमुने अद्ययावत असणे, ग्रामपंचायतचे सर्व दप्तर अद्ययावत असणे, त्यासाठी देखील एक गुण निश्चित केलेला आहे. त्यानंतर 1.7चा जो मुद्दा आहे की सर्व सभा या ग्रामपंचायतच्या सभा आणि कार्यवृत्तांत अद्ययावत असलं पाहिजे. ग्रामपंचायत ज्या वार्ड सभा, मासिक सभा, महिला सभा, ग्रामसभा, त्यानंतर ज्या कलम 49 प्रमाणे आपण ज्या उपसमित्या स्थापन केलेल्या असतात त्या उपसमित्यांच्या देखील सभा या झाल्या पाहिजे. आणि सर्व सभांचे व्हिडिओ शूटिंग, फोटो आपल्या जे पंचायत निर्णय ॲप आहे त्यावरती अपलोड असणं गरजेचं आहे आणि हे सर्व बघून तपासूनच आपल्याला गुण मिळणार आहेत. त्यानंतर नागरिकांनी ॲप डाउनलोड करणे याच्यासाठी देखील एक गुण निश्चित केलेले आहे. मेरी पंचायत, पंचायत निर्णय, ग्रामसंवाद हे जे ॲप आहेत ते प्रत्येक मतदाराच्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे आयुष्मान भारत गोल्डन कार्ड. बघा, जे आपल्या ग्रामपंचायत हद्दीत एकूण पात्र लाभार्थी किती, त्यानंतर त्यापैकी किती लाभार्थ्यांनी गोल्डन कार्ड काढलेले आहे आणि ज्यांनी गोल्डन कार्ड काढलेले आहे त्यापैकी किती जणांनी आजारी पडल्यानंतर प्रत्यक्षात त्या कार्डचा फायदा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीची पण माहिती आपल्याला तयार करून ठेवावी लागणार आहे. त्यासाठी 2 गुण निश्चित केलेले आहेत. आता पुढचा जो भाग आहे अनिवार्य बाबींवरील खर्च. बघा, 5% दिव्यांग बांधवांवरील खर्च, 10% महिला बालकल्याणवरील खर्च, 15% जो आपण मागासवर्गीयांवर खर्च करत असतो तो जनरली आपण मार्च एंडिंगला किंवा आपली वसुली झाल्यानंतर खर्च करत असतो. परंतु आपल्याला जर या अभियानामध्ये बक्षीस मिळवायचं आहे तर या अभियान कालावधीमध्येच आपल्याला हा खर्च पूर्णपणे 100% करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं जे आहे दिव्यांग बांधवांना ओळखपत्र मिळवून देणे. आपल्या ग्रामपंचायतमध्ये दिव्यांग रजिस्टर असतं, त्यामध्ये सर्व जे काही लाभार्थी आहेत, दिव्यांग बांधव आहेत, तर त्या सगळ्यांकडे UDID card आहे की नाही हे आपण बघून घेणं गरजेचं आहे आणि नसतील तर त्यांचे UDID card काढून या अभियान कालावधीमध्ये काढून घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी Good Governance सुशासनयुक्त पंचायतचे आपल्या ग्रामपंचायतीला पैकीच्या पैकी मार्क्स मिळाले पाहिजेत असं नियोजन करायचं आहे. अतिशय सोपे मुद्दे आहेत, त्यामध्ये आपल्याला आपल्या सर्व सेवा ऑनलाईन द्यायच्या आहेत, CCTV आपल्या ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रामध्ये बसवायचे आहेत. त्यानंतर सर्व सभा ज्या आहेत त्या आपल्याला ऑनलाईन करायच्या आहेत, सर्व सभांचे फोटो व्हिडिओ सर्व ऑनलाईन आपल्याला करायचं आहे. ग्रामपंचायतची वेबसाईट तयार करायची आहे, वेबसाईटवर सर्व माहिती आपल्याला प्रसिद्ध करावायची आहे. त्यानंतर जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना UDID card मिळवून द्यायचं आहे. आयुष्मान भारत गोल्डन कार्ड आपल्याला सर्व पात्र लाभार्थ्यांना मिळवून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अनिवार्य बाबींवरील जो खर्च आहे 5%, 10%, 15% तो देखील आपल्याला करायचा आहे.
आता वळूया 2 नंबरच्या विषयाकडे. तर अतिशय महत्त्वाचा 2 नंबरचा घटक आहे आणि फक्त 3 बाबींमध्ये विभागलेला आहे. तर सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकवर्गणी. तर याच्यातला पहिला जो मुद्दा आहे तो आहे कर व पाणीपट्टी वसुली. आपले जे ग्रामपंचायतची घरपट्टी, पाणीपट्टी आहे ती QR कोडद्वारे वसूल करणे आणि 100% आपलं उद्दिष्ट आपलं जे आहे ते साध्य करायचं आहे आपल्याला या अभियान कालावधीमध्ये. त्यानंतर दुसरं आहे लोकवर्गणी. बघा, लोकवर्गणी मोहीम कालावधीमध्ये प्रति 1000 लोकसंख्येसाठी 2 लक्ष रुपये लोकवर्गणीचं उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे. नंतर 2 नंबरचा मुद्दा आहे लोकवर्गणी. तर 1000 लोकसंख्येसाठी 2 लक्ष रुपये लोकवर्गणीचं उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे आणि त्यापेक्षा अधिक जर लोकवर्गणी जमा झाली तर त्याचा नाविन्यपूर्ण बाबीमध्ये विचार केला जाईल असं या शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आपली कर वसुली 100% करणं, त्यानंतर लोकवर्गणी लोकसंख्येच्या प्रमाणात लोकवर्गणी करणं हे आपल्याला या 2 नंबरच्या घटकामध्ये करायचं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे स्व उत्पन्न. आपल्याला या अभियान कालावधीमध्ये ग्रामपंचायतीचं उत्पन्न जे आहे ते वाढवायचं आहे. जागा भाडे, दुकान भाडे, गाळा भाडे, त्यानंतर काही अवजार बँक असतील तर या सर्वांचं आपल्याला एकूण मागणी किती आहे, वसुली किती झाली आणि या अभियान कालावधीमध्ये 100% वसुली करून आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवायचं आहे. तर त्यासाठी एकूण तब्बल गुण दिलेले आहे. अतिशय महत्त्वाचा हा 2 नंबरचा मुद्दा आहे. आपली ग्रामपंचायत आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हा मुद्दा अतिशय गरजेचा आहे. त्यामुळे प्रत्येक सरपंच महोदय, ग्रामपंचायत अधिकारी यांनी या मुद्द्याकडे काटेकोरपणे लक्ष दिलं पाहिजे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातील जे महत्त्वाचे 8 घटक आहेत त्यामधले 2 घटक आपण आज बघितलेले आहे. पहिला आहे सुशासनयुक्त पंचायत, त्यामध्ये एकूण 1 ते 12 उपमुद्दे आहेत आणि दुसरं जे आहे ते आहे सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकवर्गणी. यामध्ये एकूण 3 मुद्दे आहेत, पण अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपली ग्रामपंचायत आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवू शकतात आणि त्यामध्ये आपण अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम ग्रामपंचायतीमध्ये राबवू शकतो. तर पुढील जे मुद्दे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.